शेतकरी मित्रांनो, जर सोयाबीनला जर आपण सोयाबीनच्या शेंगा पोसण्याचं औषध जर नाही मारलं तर शेंगा पोसणार नाहीत का? तरी पण शेंगा पोसणार. पण तरी पण आपण जर दुकानदाराकडे गेलो, एखाद्या तज्ञाकडे, शेती तज्ञाकडे गेलो तर त्यांचा एक शेवटच्या फवारणीला आग्रह असतोय किंवा तुम्ही सोयाबीनला शेंगा पोसण्याचं हे औषध मारा. तर का असतोय ह्याचं आज मी तुम्हाला कारण सांगणार आहे. आणि आज ही आपल्या मागे जी सोयाबीन दिसती ह्या सोयाबीनचे आज मी तुम्हाला फवारणीचे 3 मुद्दे सांगणार आहे. म्हणजे सोयाबीन पिकाचे 3 मुद्दे सांगणार आहे किंवा आपली जमीन कशी असली पाहिजे, वाण कोणता निवडला पाहिजे आणि फवारणी कोणची केली पाहिजे, ह्या तीनच विषयावर आपला हा पूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर नक्की शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत आपण बघा. तर पहिला मुद्दा आपला, मी अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की आपली जमीन ही कशी असावी. तर ही जी आपली जमीन आहे ही जमीन आपण उन्हाळ्यामध्ये याची नांगरट केली ती शेवटचे अगोदर ह्याच्यामध्ये ऊस होता, ऊस काढल्याच्या नंतर आम्ही ह्या शेतामध्ये बाजरी केली आणि बाजरी काढल्याच्या नंतर नांगरट करून टाकली. तर फक्त एक महिना ही जमीन तळली फक्त. आणि ह्या वर्षी लवकर पाऊस आल्यामुळं ह्या जमिनीमध्ये आपल्याला लवकरच लगेच सोयाबीनची पेरणी करावी लागली. 6 जून ह्या दिवशी आपण सोयाबीनची पेरणी केली आहे आणि पूर्ण जमीन नांगरट करून रोटर बिटर मारून व्यवस्थित ठेवलेली होती आणि आपण ह्याच्यावर पेरणी केली. तर ह्यो मुद्दा झाला आपला जमीन कशी असावी ह्याच्यावरचा. आणि दुसरा मुद्दा आहे आपली वाण निवड करण्याची. आपण जे हे वाण निवडलेलं आहे हे विगर बायोटेकचं मालविका हे वाण निवडलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की ही जी मालविका सोयाबीन आहे, मालविका सोयाबीनचे पानाचा आकार असा गोल आकार असल्यासारखा आहे, हो का हे असा, आणि पानं एकदम जाड येते. तर जितकं जाड पान असन तितकंच प्रकाश संश्लेषण क्रिया ही चांगली करणार आणि आपले जे शेंगा लागणार आहेत, फुलं लागणार आहेत, ह्याच्यासाठी ते ताकद त्या झाडामध्ये हे जाड पान असल्यामुळे देत असते. ही जी सोयाबीन आहे मालविका, ह्या सोयाबीनची मुळी खोल जाते आणि हिला हे वाण निवडायचं कशामुळं, कारण की ह्या सोयाबीनला 3 आणि 4 दाणे असणाऱ्या शेंगा संख्या चांगली आहे. तर ह्या हे बघा, पूर्ण सोयाबीनचं एकच झाड आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं असतं की ही सोयाबीन ही पातळ जागेतली आहे, ह्या जागेत बाजूला सोयाबीन नाही, त्याच्यामुळे ह्या सोयाबीनला शेंगा जास्त लागल्या असत्या. ह्यो पण मुद्दा मी सगळ्या आपल्या शेतकऱ्याला मी क्लिअर करून देणार आहे. पण सुरुवात आपल्या विषयापासून झाली किंवा सोयाबीनला शेंगा लागण्यासाठी, शेंगा चांगल्या भरण्यासाठी आपण फवारणी केली पाहिजे. तर बघा हो का, सोयाबीन हे वाण असं असतंय की ह्याला वरून वरून ते खाली अशा शेंगा भरत जात असतात. म्हणजे सगळ्यात अगोदर एक नंबर शेंगा पण वरच लागतात अगोदर, नंतर खाली शेंगा तयार होतात. तसंच सोयाबीनच्या शेंगा भरणं हे पण एक प्रक्रिया जी आहे ती पण वरूनच खाली जाते. अगोदर वरच्या शेंड्याच्या शेंगा ज्या आहेत त्या एकदम परिपक्व होतात आणि नंतर खाली खाली जातात. तर मग ही जी ज्यावेळेस ही प्रक्रिया होत असती त्यावेळेस झाडातली शेवट शेवटला ताकद कमी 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 होत होत खाली जाते. आपण आपला एक दुकानदार म्हणून आम्ही ज्यावेळेस आग्रह करीत असतो शेतकऱ्याला किंवा आपण सोयाबीनमध्ये जे शेंगा पोसण्याचं जे औषध आहे हे वापरलं पाहिजे. ह्याचं कारण हेच असतंय की शेंगा वरून खाली पोसत जात असतात आणि जसं जसं खाली खाली जाईल तसं तसं झाडातली ताकद कमी होती, मग त्या झाडामध्ये ताकद यावा ह्यासाठी ते औषधं असतात. तर मी तुम्हाला त्याचं दाखवून देतो की वरच्या शेंगा चांगल्या पोसतात, पण खाली खाली बुडाकडे जसं जसं तुम्ही जाता तसं तसं सोयाबीनच्या शेंगा पोसत नाहीत. तर त्या खालच्या बुडातल्या ज्या शेंगा आहेत ह्या पण चांगल्या पोसाव्या ह्याच्यासाठी आपण फवारणीसाठी देत असतो. तर बघा हो का, वरची आपण एक शेंग मी तुम्हाला दाखवतो. आता हो का, ही शेंड्याची शेंग आहे, ही शेंड्यातली शेंग आहे. खालच्या शेंगा पोसण्याचं काम आणखीन पण चालू आहे, पण वरची शेंग इतकी मोठी झाली आणि खालच्या जे बुडातल्या जे शेंगा आहेत त्या काही काही शेंगा ज्या आहेत त्या एकदम पापड्या राहिल्या, त्याच्यामध्ये दाणे भरले नाहीत. बघा मी तुम्हाला दाखवून देतो खाली बुडातल्या शेंगा कशा राहतात. ह्या बघा, ह्या अशा काही गोष्टी होत्यात. हे आता सगळ्यात बुडातल्या शेंगा आहेत, आपण तुमच्यासमोर झाडाचे त्या झाडाच्या तोड्यात, आणि ह्या बुडातल्या शेंगा बघा आणि ही शेंड्याची शेंग बघा, ही शेंड्याची शेंग कशी आहे आणि ह्या बुडातल्या शेंगा बघा ती बारीक राहिल्या. तर ह्या शेंगा पोसल्या पाहिजेत म्हणून आपण सांगत असतो किंवा फवारणी करताना ह्याच्यामध्ये खालच्या बुडातल्या पण शेंगा पोसल्या पाहिजेत, त्याच्यामुळं झाडामध्ये ताकद येण्यासाठी हे शेंगा पोसण्याचे औषध आपण वापरले पाहिजे. तर त्याच्यामध्ये पुढचे जे आपले मुद्दे येणार आहेत फवारणीचा त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं क्लिअर करून देणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी जे आपण सोयाबीन पेरली आहे ही सोयाबीनची पेरणी थोडी वेगळ्या पद्धतीने आहे. 2 फूट बाय 10 इंच, पुन्हा 2 फूट, पुन्हा 10 इंच, पुन्हा 2 फूट. आता जसं ह्या झाडाला मी तुम्हाला दाखवून दिलं की शेंगाचं प्रमाण जास्त आहे, तर तसंच बघा आता आतमधले पण मी तुम्हाला झाडं सगळे दाखवून देणार आहे. हे बघा, हे काही झाड असंच आता माझ्या मागं आपण आतमध्ये येऊ. हो का, आत आल्याच्या नंतर पण पहा, हो का सोयाबीनच्या शेंगा. मला माहिती आहे की बांधाचे जे कडीचे कडीचे जे झाडं असतात ह्याला जास्त शेंगा लागत असतात. आता बघा आमचे ते बांध पलीकडे कडीला आहे, आपण आता सोयाबीनच्या मध्ये आलो होतो, पण मध्ये आल्याच्या नंतर पण सोयाबीनला शेंगा तसेच आहेत. आता इकडच्या भागात जाऊन दाखवतो तुम्हाला. हो का, आता इथं बघा, आता ह्या इथं बघा कुठे तुम्हाला काळं जमीन दिसणार नाही, काही नाही. पण ह्या जागेत पण मी तुम्हाला जाऊन दाखवतो सोयाबीनला शेंगा कशा आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला शेंगा चांगल्या असण्याचं कारण पण भरपूर येतं. ह्या बघा, ह्या भागात बघा शेंगा कशा आहेत. ह्या जागेवर दाखवा, इथे दाखवा. मध्ये आल्याच्या नंतर पण सोयाबीनला एकदम शेंगा चांगल्या आहेत. प्रत्येक जागेवर तुम्हाला शेंगा भरपूर दिसणार. इथं हे झाड बघा, हे झाड प्रत्येक जागेवर एकदम चांगल्या शेंगा आहेत. या इकडं मध्ये या.
हो हे झाडाला बघा, बघा सोयाबीनला शेंगा जवळ बघा. मध्ये आल्याच्या नंतर पण सोयाबीनला चांगल्या शेंगा आहेत. ह्याचं कारण तेच आहे किंवा 2 फुटावर सोयाबीनची पेरणी, 2 बाय 10 इंच, परत 2 फूट, परत 10 इंच, ह्या अशा प्रकारे ह्या सोयाबीनची पेरणी. आता ह्या दोन झाडातलं अंतर बघा किती मोठं आहे. परत आणखीन आपण ह्या झाडाला कोणतीही कमतरता पडून दिली नाही. ज्यावेळेस पाऊस आखाडा त्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये ठिबक केलेलं आहे. हे ठिबक केलेलं आहे मधात, तर असं ठिबक केलेलं आहे. हे ठिबक 2 ओळीला पाणी देतं आहे आणि इकडच्या 2 ओळीला म्हणजे 4 ओळीला हे ठिबक पाणी पण देतं आहे. हा बघा शेंगा बघा, कुठेही बघा तुम्ही प्रत्येक जागेवर येते. इकडल्या बाजूला पण बघा शेंगा, ह्या बघा इथं बघा, ह्या बघा सगळ्या झाडाला एकसारख्या शेंगा आहेत. इथं पण, इथं गेल्यावर पण लक्षात येईल. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं वाण हे व्हिगर बायोटेकचं मालविका ही सोयाबीन एकदम बेस्ट आहे. ह्या सोयाबीनला आपण अशी 2 बाय 10 पेरणी पण केली, त्याच्यामुळं हवा मोकळी खेळती राहिली आणि सूर्यप्रकाश प्रत्येक झाडाला चांगला भेटला, त्याच्यामुळं ह्या सोयाबीनची वाढ ही चांगली झाली. तर आता ह्याच्यानंतर जे आपला जो मुद्दा येतोय ह्याचा किंवा सोयाबीनला आपण फवारणी काय काय केली, कशी केली, तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यापासून आपण ह्याला 3 फवारण्या आपण ड्रोननी केल्या आणि एक जी आपली फवारणी तणनाशकची ही आपण पाठीवरच्या आपला जे चायना फवारा आहे ह्या फवारणी आपण ह्याची केली आहे. तर 3 फवारण्या आपण ड्रोननी केल्या. 3 फवारण्या ड्रोननी करीत असताना पहिल्या फवारणीमध्ये आपण एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि आयझाईम, आयडियल कंपनीचं आयझाईम आहे, ह्याची पण आपण ह्याच्यामध्ये फवारणी केली आहे. आणि आवर्जून मुद्दाम त्याचं नाव सांगतोय त्या ह्याचं प्रोडक्टचं, त्याचं कारण आहे किंवा तुम्ही तोच प्रोडक्ट वापरला पाहिजे. तशा प्रकारचे भरपूर प्रोडक्ट येतं की त्याच्यामुळं मग ते रिझल्ट एवढे खास येत नाहीत. पण कीटकनाशक वापरलं, बुरशीनाशक वापरलं, ह्याला काही अडचण नाही. पण जे आपण झाडामध्ये ताकद देण्यासाठी बायोस्टिम्युलंट असते काय असते हे जे वापरतो तर त्यावेळेस तेच वापरलं पाहिजे, त्यावेळेस त्याचे रिझल्ट चांगले येतात. तर पहिल्या फवारणीत आपण ते वापरलं, त्याच्यामुळं फुटवे चांगले झाले, झाडाची वाढ चांगली झाली, हिरवेगारपणा भरपूर राहिला आणि फुलं लागण्यासाठी पण मदत व्हायला लागली. तसंच आपण दुसरी फवारणी फुलं लागल्याच्या नंतर केली ती थोडीशी फुलं लागल्याच्या नंतर. तर फुलं लागल्याच्या नंतर ज्यावेळेस केली त्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये पायलट घेतलं, एक इंटोकिलिया घेतलं आणि इमामॅक्टिन, हे असे 3 औषधं आपण ह्याच्यामध्ये फवारणी केली. ते पण आपण ड्रोननीच फवारणी केली ह्या शेतामध्ये. आणि दुसऱ्या फवारणीला आपण ज्यावेळेस केली त्यावेळेस आपल्या सोयाबीनला एक नाही, पहिल्या फवारणीला आपण ज्यावेळेस केली त्यावेळेस आपण 22-23 दिवसांनी फवारणी केली होती. तर त्यावेळेस आपण ज्ञानू डीएपी वापरलं होतं. त्यावेळेसचा माझा व्हिडिओ आहे, मी तुम्हाला इथं ह्याच जागेवर व्हिडिओ केला आहे. हे जे लाकडं इकडे हे दिसते ना, ह्याच्यावरून तुम्हाला ओळखू येईन किंवा ह्या जागेवर आपण तो व्हिडिओ केला आणि ह्याच सोयाबीनवर ज्ञानू डीएपी वापरलेली आहे. ड्रोननी फवारणी केली, 10 लिटर पाणी पडतंय म्हणून भरपूर असे शेतकरी हे त्यांना वाटतं हे 10 लिटर पाण्यात काय होतंय. तुम्ही सोयाबीन बघा, सोयाबीनवर तुम्हाला कुठेही आळीनं खाल्लेले पानं बिनं काही दिसणार नाही. ते पानं बघा कशी आहेत, ते एकदम फ्रेश आहेत. बघा काही एकदम असे फ्रेश पानं आहेत, कुठेही सोयाबीन अशी आळीचा प्रादुर्भाव नाही, काही नाही, काही नाही, कुठं आळी सापडत नाही, काही नाही. बघा बघा एक बोळ सुद्धा नाही ह्या पानाला. आणि ह्याच जागेवर नाही, तुम्ही कुठेही पूर्ण ह्या आपल्या सगळ्या प्लॉटमध्ये जरी हिंडले तरी पण तुम्हाला आळीनं खाल्लेले पानं सापडणार नाहीत. उगं लहान सहान एखाद्या वेळेस हे थोडेफार किडेने कशाने बोळ पाडलेला असते लहानपणी, आणि जसं जसं पान मोठं होईल तसं तसं ते बोळ मोठं मोठं होतं, त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की बाबा हे पान आळीनं खाल्लं असं म्हणून. आणि शेतकरी मित्रांनो, शेवटची फवारणी ज्यावेळेस आपण हे शेंगा पोसण्याचा आपण सांगितलं होतं, तर ह्याच्यामध्ये आपण घेऊ शकतात कोराजन, जे आपले नवीन कंपनीचे जरी निघलेले असले तरी बिंदास घेऊ शकतात. त्याच्यामध्ये देहात कंपनीचं जे अटॅक आहे हे एकदम एक नंबर रिझल्ट आहे त्याचा, त्याला चॅलेंजच नाही, कारण की आपण तेच वापरलेलं आहे आणि रिझल्ट मला एक कमी पैशामध्ये चांगले रिझल्ट मिळालेले आहेत. त्याच्यामुळं मी तुम्हाला नक्की ते रेफर करीन किंवा तुम्ही ते पण वापरू शकता. तुमच्या मनाने तुम्ही दुसरं कोणतंही घेऊ शकता, पण हे जर घेतलं तर एकदम चांगलं राहील. तर आणि त्याच्यासोबत एक आपण आयरेस म्हणून आहे, ते आयरेस पण वापरलं होतं. त्या आयरेसचा वापर केल्यामुळं शेंगा पोसण्याला ह्याची एकदम चांगली मदत झाली. तर अशा पद्धतीने जर सोयाबीनचं नियोजन जर केलं, बघा ह्या शेंगा पुन्हा एकदा दाखवून देतो तुम्हाला. ह्या शेंगा आणि हे दोन झाडं इथं, दोन वळी इथं, ही वळ वेगळी आहे आणि ही वळ वेगळी आहे. बघा शेंगा कशा लागल्या, एकदम चांगल्या प्रकारे शेंगा लागल्या आहेत. कुठं बी आतमध्ये कुठं बी तुम्ही जिथं सांगता त्या जागेवर गोष्ट आहे. बघा दाखवा शेंगा, हो एकदम भरपूर शेंगा आहेत, काहीच अडचण नाही. कोणत्याही झाडाला बघा तुम्ही, कोणतंही झाड घ्या, बघा प्रत्येक झाडाला चांगले शेंगा आहेत. ज्या जागेवर पातळ सोयाबीन असेल त्या जागेवर तो विषयच नाही, पण असं दाट जरी सोयाबीन असली तरी पण ह्या का चांगल्या शेंगा आहेत. तर ह्या जर अशा प्रकारे जर सोयाबीनची जर पेरणी केली, नक्की सोयाबीनमध्ये बदल करा. 2 फुटावर 2 फूट बाय 10 इंच ह्या अशा प्रकारे जर सोयाबीन जर पेरणी केली तर एकदम आपल्या सोयाबीनला हवा चांगली लागते, त्याच्यामुळं तुमची सोयाबीनचं उत्पन्न चांगलं येईल. मागच्या वर्षी शेतकरी मित्रांनो आपण अशाच पद्धतीमध्ये पेरली होती, तर एक 65 किलोचा कट्टा अशा हिशोबानं आपल्याला एका एकरमध्ये 21 कट्टे आपल्याला सोयाबीन झाली होती. ह्या वर्षी तर त्याच्यापेक्षा पण चांगली सोयाबीन आलेली वाटायली, तर नक्कीच आपल्याला ह्या वर्षी जास्तीत जास्त ॲव्हरेज येईल. बघा ह्या का शेंड्या शेंगा कशा पोचल्यात बघा, एकदम शेंड्याच्या शेंगा आहेत बघा, केवढा टच झाल्या ते. आणि आता एक महिना 15 दिवसाच्या आतमध्ये, महिना तर लागणार नाही बहुतेक, पण इतक्या अंतरात आता हे बघा शेंगा, सोयाबीन आता नक्कीच काढायला येईल. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पण पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.